आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. व्यसनमुक्ती वाचन साहित्य निर्मितीसाठी तज्ज्ञ म्हणून वाशिम इथल्या श्री बाकलीवाल विद्यालयाचे एनसीसी अधिकारी अमोल काळे यांची निवड. अहिल्यानगर रेल्वे स्टेशनवर वंचितांची दिवाळी गोड करण्यासाठी कातोरे मित्रमंडळाकडून मिठाई आणि कपड्यांचं वाटप. यवतमाळमध्ये दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी संपन्न होणारा गाय गोंधन उत्सव मार्कंडा गावातल्या शेतकऱ्यांकडून साजरा. रायगड जिल्ह्यात पनवेल तालुक्यात खारघरमध्ये उत्तर भारतीय मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संतोष शर्मा यांच्याकडून सुरक्षा रक्षकांना मिठाई आणि कपड्यांचं वाटप. यवतमाळमध्ये नंदादीप फाउंडेशनमध्ये मनोरुग्णांनीही साजरी केली दिवाळी. शोभेच्या फटाक्यातून चेहऱ्यावर फुलला आनंद. आणि रायगडच्या पनवेल तालुक्यात तळोजा इथं भाजपाच्या पुढाकारानं पाच हजार दिव्यांची रोषणाई करत भव्य दीप महोत्सव संपन्न. विकसित भारतासाठी पंतप्रधान.